महात्मा ज्योतिबा फुले देशाच्या शिक्षण चळवळीतलं प्रमुख नाव. नुकताच ज्योतिबांच्या जीवनावरती आधारित निलेश जळमकर यांनी दिग्दर्शित केलेला Satyashodhak सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. हा चित्रपट कसा आहे आणि यावर मला काय वाटतंय हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगणार आहे. नमस्कार, मी Ritesh, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज हे ज्योतिबांचे आदर्श होते. यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधतानाच्या सीन हा चित्रपट सुरू होतो आणि तिथेच आपल्याला ज्योतिबांनी शिवाजी महाराजांवरती लिहिलेला कुळवाडी भूषण हा पोवाडा ऐकायला मिळतो.
इतिहास घडवता येत नाही.
हा पोवाडा गायलाय विवेक नाईक यांनी. सिनेमाच्या पहिल्या टप्प्यात लहानपणीच्या गोष्टी दाखवण्यात आल्या. या ज्योतिबा सावित्रींचा विवाह, ज्योतिबांच्या शाळेतील घटना हे चांगल्या पद्धतीने मांडले. ज्योतिबांची पावलं शिक्षणाकडे कशी वळली आणि त्यांना आपल्यासोबत सावित्रींना कसं घेतलं हे आपल्याला पहिल्या टप्प्यात दाखवण्यात आले. या ज्योतिबांनी सावित्रीला अक्षर ओळख कशी करून दिली आणि लहानग्या सावित्रीनं कसं जिद्दीनं हे सगळं समजून घेतलं हे फार सुंदररित्या दाखवण्यात आलंय. हा सगळा प्रवास लगीन घटिका या गाण्यातून दाखवण्यात आलाय, जे पाहायला फार छान वाटतं. सिनेमाचा दुसरा टप्पा आहे सावित्री आणि ज्योतिबांच्या तरुणपणीचा काळ. यात आपल्याला ज्योतिबांनी सुरू केलेल्या शाळा, त्यासाठी आलेल्या अडचणी, तथाकथित ब्राह्मणवाद्यांनी ज्योतिबांना कसा जाणीवपूर्वक त्रास दिला आणि या सगळ्यात सावित्रींनी कशी त्यांच्या खांद्याला खांदा लावून साथ दिली हे आपल्याला पाहायला मिळतं. मग मुलींची सुरू केलेली शाळा, त्यासाठी सावित्रींना फातिमा शेख यांनी दिलेली साथ आणि मुक्ता साळवे या विद्यार्थिनींनी लिहिलेला निबंध अशा गोष्टी यात दाखवण्यात आल्या. यासोबत ज्योतिबा बाहेर ब्राह्मण आणि जातीवाद्यांविरोधात लढत असताना त्यांना त्यांच्या घरातून पण कसा विरोध झाला आणि या सगळ्यांमुळे त्यांना आपलं राहतं घर सोडावं लागलं हे आपल्याला सगळं यातून दाखवण्यात आलंय. तर सिनेमाच्या तिसऱ्या टप्प्यात आपल्याला ज्योतिबांचा वयस्कर काळ पाहायला मिळतो. यात खडकवासला धरणाचे बांधकाम, ज्योतिबांनी लिहिलेले ग्रंथ, ज्योतिबांचे व्यवसाय, उतार वयात ज्योतिबांची खालवलेली तब्येत, या स्थितीत पण त्यांनी बहुजन समाजासाठी कार्य करण्याची धडपड आणि जिद्द पाहिल्यावर प्रत्येकाचे डोळे पाणावतात. सिनेमाच्या शेवटाकडे जात असताना Satyashodhak समाजाची स्थापना आणि ज्योतिबांची त्यांच्या जवळच्या सहकार्यांनी सोडलेली साथ या गोष्टी दाखवण्यात आल्या आहेत. या सगळ्यात मला ज्या सीनवर सिनेमाचा शेवट झाला तो फार भावला, कारण ज्योतिबांनी सुरू केलेली सामाजिक चळवळीची पताका बाबासाहेबांनी आपल्या खांद्यावर कशी घेतली हे आपल्याला यातून पाहायला मिळतं आणि ते फार सुंदररित्या दाखवण्यात आले. या सगळ्या ज्योतिबांची भूमिका साकारणाऱ्या संदीप देशपांडे यांचं मला विशेष कौतुक करावं वाटतं, कारण ज्योतिबांच्या पात्राला त्यांनी 100% न्याय दिलाय. त्यांना साथ दिली आहे राजश्री देशपांडे यांनी. त्यांनी केलेली सावित्रीमाईंची भूमिका सुद्धा तितक्याच ताकदीची वाटते. या झाल्या सिनेमाच्या चांगल्या बाजू, पण सिनेमात दाखवलेल्या काही चुकीच्या गोष्टींवर देखील आपण बोलायला हवं. पहिली गोष्ट, सिनेमात ज्योतिबा आणि सावित्रींची प्रमाण भाषा. ज्या कोणी ज्योतिबा आणि सावित्रीबाईंचं थोडंफार लिखाण वाचलेलं आहे ते कोणीही सांगू शकेल की ही दोघांची भाषा असू शकत नाही.
तर मी चर्चा करायला तयार आहे आणि मनगटाच्या जोरावर करायची असेल तर ती तुम्हाला परवडणार नाही.
ज्योतिबांचे वडील, घरातले आणि इतर पात्र बोली भाषेत बोलत असताना ज्योतिबांच्या तोंडीही अभिजनांची प्रमाण भाषा पूर्ण सिनेमात आपल्याला खटकत राहते. दुसरी गोष्ट, वस्ताद लहुजी साळवे यांचं पात्र.
लहुजींची सिनेमात हिरो इमेज दाखवण्यात आली असं आपल्या सगळ्यांना वाटेल आहे. त्यांनी ज्योतिबांना कशी मदत केली हे आपण पाहिलंय, पण त्यांच्या तोंडी आलेले एक वाक्य फार निराशाजनक आहे. ते वाक्य होतं की आपल्याला इंग्रजांची गुलामी घालवून पेशवांचा ध्वज फडकवायचा आहे. लहुजी ज्या समाजातून येतात, ज्या दलित समाजावरती सर्वात जास्त अत्याचार केले ते याच पेशव्यांनी. मग पेशव्यांचा ध्वज फडकवण्याची गोष्ट लहुजींच्या मनात सुद्धा येणं शक्य नाही. तर लहुजींची नात जी आपल्याला मुक्ता साळवे या नावानं माहित आहे, तिने ज्योतिबांच्या उपस्थितीत वाचून दाखवलेल्या महारा मांगाच्या दुःखाविषयीचा निबंध हा एवढ्या गोष्टी सांगून जात असताना हे वाक्य लहुजींच्या तोंडी का आलं असा प्रश्न मला तरी पडला. तिसरी गोष्ट, सिनेमात सावित्रीमाईंना दिलेला स्पेस. मला असं वाटलेलं की ज्योतिबांच्या खांद्याला खांदा लावून लढणाऱ्या सावित्रीमाईंचा बंडखोर बाणा आपल्याला पाहायला मिळेल, पण सावित्रीमाईंची प्रतिमा याच्या पूर्ण उलट दाखवण्यात आली. सावित्रीमाईंना अजून स्पेस देता आला असता असं वैयक्तिक मला तरी वाटलं. आणि शेवटची गोष्ट, ज्योतिबांच्या संपूर्ण कारकिर्दीतील सर्वात महत्वाच्या घटनांपैकी एक घटना म्हणजे त्यांनी हंटर कमिशन समोर दिलेली साक्ष, जिथे ज्योतिबांनी सर्वांना सरसकट शिक्षणाची मागणी केली होती, हे दाखवायला पाहिजे होतं असं वैयक्तिक मला तरी वाटतं. तरी देखील आपल्यातल्या प्रत्येकानं हा सिनेमा आवर्जून बघायला हवा आणि तुम्ही हा सिनेमा पाहिला असेल तर तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.